This is Channels Television's breaking news.
शिवसेनेचे आमदार किशोर पाटील धावले अपघातग्रस्ताच्या मदतीला. भडगाव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी माणुसकीचे दर्शन घडवले असून ते अपघातग्रस्तांच्या मदतीला धावून आले आहेत. झाले असे की शिंदाडहून राजुरीकडे जात असताना शिंदाड गावाकडे जाणाऱ्या वळणावरील रस्त्यावर एका मोटारसायकल स्वाराचा अपघात झाला असता त्या ठिकाणाहून आमदार पाटील जात होते. प्रसंगी त्यांनी आपले वाहन थांबवून स्वतः अपघातग्रस्ताला आपल्या सहकार्यांच्या मदतीने आपल्या पोलीस वाहनात टाकून तातडीने दवाखान्यात दाखल केले असून जखमींवर प्रथमोपचार करण्यात आले. या घटनेची सर्वत्र चर्चा होत असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील हे विकास कामाबरोबरच सामाजिक कामात देखील पुढे असल्याचे यावेळी दिसून आले. लोकप्रतिनिधी असावा तर आमदार किशोर पाटील यांच्यासारखाच विकास कामाबरोबरच गोरगरिबांना वेळप्रसंगी मदतीला धावून येणाराच असावा, अशी सर्वसामान्य नागरिकांनी भावना व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.